नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Gopaldhakefale. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. मात्र मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत KYC केलेली नाही, ज्यांचं Land seeding yes नाही किंवा मित्रांनो त्यांचं आधार कार्ड त्यांच्या बँकेशी लिंक नाही. तर मित्रांनो, यापैकी कुठलंही काम तुमचं राहिलेलं असेल तर मित्रांनो ते लवकर करून घ्या. यानंतर मित्रांनो तुम्हाला कुठलीही संधी भेटणार नाही, शेवटची संधी आहे. मित्रांनो, जर का तुम्ही PM किसान योजनेचा लाभ घेत असाल आणि तुमच्यापैकी कुठलाही हे काम करायचं बाकी असेल तर मित्रांनो लवकरात लवकर हे काम करून घ्या आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सुद्धा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भातली सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर का आपण चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे माहिती आधारित व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर पाहूया मित्रांनो या संदर्भातली सविस्तर माहिती. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या महासंवाद या वेबसाईटवर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत समावेश करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. या आशयाचं मित्रांनो तुम्ही इथं हे जे आहे तुम्ही इथं माहिती पाहू शकता. मित्रांनो, शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळवून देणाऱ्या केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत समावेश व लाभासाठी eKYC प्रमाणीकरण आवश्यक असून त्या अनुषंगाने 21 फेब्रुवारी 2024 पर्यंत विशेष मोहीम राबविण्याचे निर्देश कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिलेले आहेत. मित्रांनो, या मोहिमेअंतर्गत eKYC प्रमाणीकरण करणे, योजनेसाठी नव्याने नोंदणी करणे, त्यानंतर बँक खाती आधार क्रमांकास जोडणे आदी बाबींची पूर्तता करण्यासाठी शेतकऱ्यांनी समक्ष हजर राहणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी eKYC प्रमाणीकरण करण्यासाठी मोबाईलवरील OTP, त्यानंतर सामायिक सुविधा केंद्र, PM Kisan face authentication app यापैकी एका सुविधेचा वापर करावा. त्यानंतर बँक खाती आधार संलग्न नसलेल्या शेतकऱ्यांनी नजीकच्या पोस्ट कार्यालयामध्ये आधार जे आहे ते आपलं संलग्न करावे. मित्रांनो, PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याचा लाभ हा फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपण इथे पाहू शकता येणारा जो 16वा हप्ता आहे PM किसान योजनेचा हा फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात जो आहे तो वितरित होणार आहे. आणि मित्रांनो, या मोहिमेत योजनेच्या निकषाच्या अधीन राहून आवश्यक बाबीची पूर्तता जी आहे ती करून घ्यावी. या योजनेचा लाभ अदा केलेला लाभार्थींनाच राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ जो आहे तो देण्यात येईल, याची सुद्धा नोंद घ्यायची आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्ही PM किसान योजनेसाठी पात्र असाल तरच मित्रांनो तुम्हाला राज्याच्या या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा हप्ता भेटेल. यापूर्वी राबविण्यात आलेला 6 डिसेंबर 2023 ते 15 जानेवारी 2024 या 45 दिवसाच्या मोहिमेदरम्यान 1,04,000 शेतकऱ्यांचे eKYC प्रमाणीकरण तसेच 3,01,000 स्वयंनोंदणीकृत शेतकऱ्यांनी नव्याने नोंदणी करण्यात आली. ही मोहीम क्षेत्रीय स्तरावर प्रभावीपणे राबविण्यासाठी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांना कृषी आयुक्तांनी मित्रांनो हे निर्देश दिलेले आहे.
मित्रांनो, अधिक माहितीसाठी संबंधित गावातील जे कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधायचा आहे, असे आवाहन कृषी संचालक विस्तार व प्रशिक्षण दिलीप झेंडे यांनी जे आहे ते केलेलं आहे. तर मित्रांनो, लवकरच आता PM किसानचा 16वा हप्ता जो आहे तो फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात वितरित होणार आहे. तर मित्रांनो, ज्यांची KYC राहिलेली असेल त्यांनी मित्रांनो लवकरात लवकर आपली KYC करून घ्यायची आहे आणि या राज्याच्या Namo setkari mahasanman निधी योजनेचा सुद्धा लाभ घ्यायचा आहे. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.